सासूचा चेहरा आठवते तुला?
सासू सगळ्यांच्या सासू सगळ्यांना आठवतात.
सासूस कशी होती? छाला बिलाची?
हा, मला दोन मुली होत्या.
हा.
हा, मुलगा नव्हता, मग आईला 5-6 मुली.
हा.
मग मना पण झाल्या मुली लागोपाठ, मग काय करू?
हा.
म्हणून मी पिठवरी व्हायला बोललो.
म्हणजे पहिले असा पण होता काय आपण घरातले सोडून आजूबाजूवाले पण नवस बोलायचे.
पूर्वीचा कसं होता, पूर्वीच्या ज्याच्या घरी गणपती असायचा त्याच्या घरी ही पिठोरी अमावस्या ही असायचीच पण आता काय सर्व्हिसवाले लोक धगाधकी जेवणामध्ये टाइम मिळत नाही.
असायची. 18. 18. कपवली तुला गुड्डा, कपवली. हाय नमस्कार, मी राजदीप घरत आणि ही माझी आजी हिराबाई महादेव पाटील. तुमचं स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. आज आहे पिठोरी आणि पिठवरीबद्दलची सर्व माहिती आपण आजीकडून घेऊया आजीच्या भाषेमध्ये. तर आजी, आपल्या पिठवरीबद्दल सांग जरा, कधीपासून तू पिठोरी हा सण 16 साल
माझा लग्न झाल्यापासून पिठोरी मानते.
आणि आता कसं आहे, कुटुंबाचे असते, अर्ध्यांचे नवसाचे असते, तुझी कसली आहे?
माझी का देव आहे माझा म्हणून पिठोरी माझी असं आहे.
आणि कशासाठी पिठोरी आपण मानतो?
मानतो म्हणजे आपला चांगला होवासाठी.
चांगला व्हावासाठी.
हो चालली.
मावशी, हो मावशी पिठोरी करून चालले बघा, पिठोरी करून चालले मावशी. व्हिडिओ चालू आहे, इंटरव्ह्यू चालू आहे आजीशी.
म्हणजे आयाची मुलाखत घेते.
मुलाखत घेते, पिठोरी कशासाठी चालू केलंय तिने सगळं चाललं, तेच चालू आहे नेमकी तू आलीस.
सांगितली स्टोरी. बघीन नंतर.
आजीच म्हणजे तुला या हँडओव्हर कोणी केला? म्हणजे तुझ्या हाताने करून सासूच नाही दिला तुझे?
कोणी नाही दिला, मीच केला.
सासूस
सासूस होती तिकडं यांची जवळ.
सासूचा चेहरा आठवते तुला?
हो, यांची जवळ होती.
सासू सगळ्यांच्या सासू सगळ्यांना आठवतात.
सासूस कशी होती? छाला बिलाची?
नाही नाही नाही, चांगली होती.
चांगली होती.
ती भांडली बिंडली नाही माझी.
भांडली बिंडली नाही, चांगली होती सासूस.
चांगली.
आणि तुझा म्हणजे बाबाचा पप्पा?
बापा असा पप्पा तो पण दारू
ते तुला आठवतं ना, ते चेहरा आठवतं ना तुला सगळं?
हो, आठवतं.
सगळी चांगली होती लोक. तर अशा प्रकारे तू आपला पिठोरी सण साजरा करतात. आता जवळजवळ 50 नाही 50 60 वर्ष झाली असतील ना? ठीक आहे. आजीसने आजीच्या भाषेमध्ये उत्तम अशी आपल्याला माहिती दिली आणि आता आपण सर्वांकडे पाया पडायला जाणार आहोत, आपल्या दीदीकडे पण जायचं उरणला. तर चला जाऊया आणि रात्री जागरण पण करायचं आहे आपल्याला. तर चला आपला हा ब्लॉग सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर आजीसाठी नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आपला ब्लॉग.
कुठं देऊ? हा.
त्या घे त्याला लाडू दे त्याची.
मामी मामा मामी पण आले दर्शनासाठी.
बाबांना नेलं घरी. अरे त्यांची दे प्रसाद दे.
सुस्वागतम सुस्वागतम. नवीन जोडप्यांचं इथं आगमन होत आहे मानसी पाटील यांचा, तर त्यांचं स्वागत करताना खुशी पाटील. Welcome welcome. दर्शन घेऊन घ्या. रांग वाढली ना तर मग नंतर मग दर्शन VIP मध्ये घ्यायला लागेल तुम्हाला 500 रुपये भरून घ्या. चला. इथं राजू मामा आहे, त्यांच्या घरी पण पिटवरे आहे आणि पाटील परिवार सर्व जमलेला आहे इकडं. मामा आणि गणेश मामा आपला. डेकोरेशनची तयारी नाही झाली अजून?
चालू आहे.
आले जवळ आले तर बाप्पा. कोणला व्हिडिओ कॉल केलतास? कोण आहे कोण आहे?
थांब दाखवते थांब.
<laughs> लपली लपली काव्य आहे ना? अजून कोण कोण आहे इकडं? बघा देवार आहे, देवांचा पाटील घराण्याचे देव, कुलदेवत.
मम्मीला दाखव मेंटल.
अगं मामीने मस्त उकडीचे मोदक दिलेत मला.
कसा लागतंय?
आमचे सगळे मामींच्या हाताला चव आहे, टेन्शन नाही काय.
आमचा भाचा, आमचा भाचा.
आपल्या घराण्याची पिटवरी आहे नाही? आणि पिंट्या संचित असते ती नवसाची असते ना?
त्यांची त्यांची
ते त्यांच्या नवसाच्या.
मग तिकडचे ना ते नागावातलं.
असं आहे.
मग आपण इकडे.
अजून कोण कमी आहे काय? सिद्धू पाला तेव्हाच बोल रिकामा रिकामा घर आहे. अशी आमची
फोटो काढते.
अशी आमची फॅमिली आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन सर्व सण सोहळे साजरा करत असतो. आता आपण इथं कधी जायचं आपल्या देव घेऊन?
2025
दिवाळी नंतर जातो ना आपण. यंदा मी पण जाणार आहे यांच्यासोबत.
आता त्यानंतर विसर्जन पण आमच्या सोबत असते, आमचं सर्व सण एकत्र असतो आम्ही. चला जाऊया आता पिंट्या दादांच्या इथं. तू कर. आणि पिंट्या दादांच्या इथं आलोय. आणि अण्णा बघा आरतीची तयारी करता काय? झाली आरती? झाली आरती. म्हणजे मला उशीर झालाय. पिठोरी बघा मस्त सजवले. हाय, जेवलीस काय? ना जेवायचा अजून टाइम नाही. आणि इकडं मस्त मावशीने उकडीचे मोदक बनवलेत बघा. आणि इकडे आहे भाऊ दादा, गणपतीची सर्व तयारी चालू आहे.
नाही, खिडकीचं काम चालू आहे, खिडकी लागत नव्हती.
असं वाटतंय नवीनच खिडकी, काय नवीनच आहे ही?
नाही नाही, बनवली तिला, लागत नव्हती हो, जुनी पडली झालेली ना, बेरिंग बदलले.
काचा बिचा नवीन आहेत त्या?
नाही नाही, आता रिपेअरिंग केली तिला.
अरे बाबा नवीनच वाटतंय.
नाही नाही,
जो नेहमी आपल्याला भाऊ दादा आपल्याला हसवत असते तो दादा इथं तुम्हाला काम करताना दिसते. मेहनती आमचा दादा.
बाकी गणपतीला या, 10 दिवस गणपती आहे, सर्वांनी गणपतीला या.
बाकी काय? हो. हो. नक्कीच नक्कीच, तुम्ही पण या आमच्याकडे.
हा, चालेल.
पिटवरीबद्दल थोडी माहिती मावशी सांगणार आहे. तर मावशी, आपली पिटवरी नवसाची आहे मी ऐकला, म्हणजे अर्धी कुटुंबियांची असते, अर्धी नवसाची असते.
नाही, मला दोन मुली होत्या.
हा.
हा, मुलगा नव्हता, बा आईला 5-6 मुली.
हा.
मग मना पण झाल्या मुली लागोपाठ, मग काय करू?
हा.
म्हणून मी पिठवरी व्हायला बोललो काय मातोसरे, आता मला पोऱ्या झाला ना तर मी पुढच्याला पिठोरी मांडेन.
हा.
हा.
आणि एकदा दोन झालं.
हा, लागोपाठ दोन झालं.
मग दोन मांडायला पाहिजे होतीस. अशी आहे नवसाची पिटवरी मावशींच्या, पिंट्या सांचे तर भाऊदासांची, तर भाऊदाच्या नवसाची, बरोबर ना? भाऊदाच्या नवसाची पिटवरी आहे. आणि उकडीचे मोदक झालेले आहेत, आपण आता खाऊनच जाणार आहोत, बरोबर ना? खाऊनच जाऊ. <laughs> चला. हा. जीवित आम्ही आपण आता भारती मावशीकडे, लीला मावशीकडे आलोय. इथं बघा सर्व बसलेत, <laughs> उभे होते आता बसलेत. मी काय बोलते मामा, आपली पिटवरी कुटुंबियांची आहे काय आपली नवसाची वगैरे आहे?
नाही, नवसाची. नवसाची.
नवसाची. कोणत्या नवसाची?
प्रितेशच्या.
प्रितेशच्या नवसाची. आता प्रितेश आई आहेत आपल्या समोर, इकडे या. आणि प्रितेशची आई आपल्या समोर आहे. आई, नाव सांगा.
नलिनी म्हात्रे.
प्रितेशच्या नवसाची आहे, म्हणजे नवस तुम्ही बोलला होता?
नाही, सोडवाली.
असं आहे. काय बोलले होते?
काय काय झाला तर
आम्ही पिटवरी मांडू. प्रितेश
काय बोलले मनाच नाही नक्की.
म्हणजे पहिले असा पण होता काय आपण घरातले सोडून आजूबाजूवाले पण नवस बोलायचे.
हा.
माझ्या बाबतीत पण तसं चिकारवाला झालंय, मी पण नवसाचा आहे. <laughs> तर ठीक आहे, धन्यवाद.
बद्दल नाही, काय झाला तर काय
काही म्हणजे मुलगी झाली मुलगा झाला तरी आम्ही पिटवरी बसू, असा असा विषय होता. ठीक आहे, धन्यवाद. आणि प्रितेश कुठे आहे? प्रितेश बाहेर आहे, ज्याच्यासाठी नवस बोलले त्याला पहिले दाखवूया आपण. इकडे या.
भारतीची काकी.
भारतीताई पण आहे इकडे बघा. आणि प्रितेश यायला लाजतोय, एवढा मोठा झालाय पण आता यायला लाजतोय. त्याला भेट तुला मी कुठल्या ना कुठल्या व्हिडिओ मध्ये दाखवीनच, तू टेन्शन नको घेऊ. पळालाय तो सध्या घर सोडून. नाही येतंय, चला.
आपल्या समोर आता माझी मम्मी आणि हिराजीने बरीच माहिती तिच्या भाषेमध्ये दिलेली आहे पिठोरी आमेशाबद्दल. तर आपण सविस्तर माहिती आपल्या मम्मीला विचारूया. तर मम्मी, पिठोरी आमेशाबद्दल आपल्याला काय सांगशील तू?
पिठोरी अमावस्या हा श्रावण महिन्यातले शेवटचा दिवस.
म्हणजे आज श्रावण महिना संपतो.
आज संपतोय पिठोरी अमावस्या. पण आज काय झालंय, आज चार योग एकत्र आले बऱ्याच वर्षांनी. म्हणजे आज काय असते माहितीये, बैलपोळा, शेतकऱ्यांचा सण पण आजच आलाय, म्हणजे आजच असते. आणि मातृदिन, मातृदिन पण या दिवशीच असतो. त्या काय सांगू, पिठोरी अमावस्या. आणि आज सोमवती अमावस्या आहे. सोमवारी आलेली अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्या. याला धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्व आहे सोमवती अमावस्येला पण. आणि मातृदिन, मातृदिन का अमावस्याला बोलला या, कारण ह्या दिवशी मातृदिन असलेला हा दिवस वंशवृद्धीसाठी, मुलांच्या समृद्धीसाठी आणि मुलांना दीर्घायुष्य लागो यासाठीचा हा मोठा हिंदू संस्कृतीने मानलेला सण आहे, म्हणून याला मातृदिन पण बोलतात. आणि बैलांचा म्हणजे बैलपोळा हा शेतकऱ्यांचा मोठा सण असतो आजच्या दिवसाला, म्हणून आज बैलपोळा पण साजरा करतात. आणि ह्या वेळेला आपल्या तेरड्यांची, नागवेल असे वेगवेगळ्या पानांची म्हणजे वेलींची आजच्या दिवशी पूजा करतात. आणि 64 योगिनी बोलतात त्याला. 64 योगिनी, ते खाली कागद पण मिळते 64 योगिनीचा, तो लावला तरी चालते हा आताच्या कालामध्ये. पण पूर्वी 64 योगिनींचे पिठाच्या त्या मूर्ती करायच्या आणि त्या 64 म्हणजे मूर्ती पूजायच्या.
आज पिठाला पण महत्व असतंय ना?
हा, आणि पिठाला महत्व म्हणजे आजच्या दिवशी पिठाचाच नैवेद्य करतात. लाडू म्हणजे खीर, समजलं ना, पिठाचाच नैवेद्य.
हां. तर अशी चांगली माहिती आपल्याला सविस्तर माहिती मम्मीने दिलेली आहे.
असे
मम्मी, तुझे धन्यवाद. ठीक आहे, तू कधीपासून लहानपणी असल्यापासून आजीच आपली पिठोरी करते?
गणपती ज्याच्या घरी असतो ना, पूर्वी,
हां, पण आपले नाही ठेवत ना आपण.
पूर्वीचा कसं होता, पूर्वीच्या ज्याच्या घरी गणपती असायचा त्याच्या घरी ही पिठोरी अमावस्या ही असायचीच.
असायची.
पण आता काय सर्व्हिसवाले लोक धगाधकी जेवणामध्ये टाइम मिळत नाही, त्याच्यामुळे ज्याच्या घरी घरोघर गणपती पूर्वीपासून जे आहेत ते करतात.
हां. करतात. म्हणजे ज्याच्या घरी आपले आजीसारखी म्हणजे वयस्कर लोक आहेत.
हा हा, पूर्वीपासून ज्या गणपती आहेत त्यांच्याकडे आता पण त्यांचा साजरा करतात ते पिठोरी घरोघरी घरोघरी.
हां हां, घरोघरी.
मामा मामा
कोण आलाय, कोण आलाय? राईकडे आलोय पिटवरीसाठी. आई, no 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 no. Hi.
हाय.
जेवलास काय रे? जेवलास?
हा जेवलं.
हा, ट्रॉफी तोडली.
ट्रॉफी तर
सगळे जेवायला बसले तर उशीर झालाय मला.
ट्रॉफी तुटली.
कोणी तोडली?
राही.
राईने तोडली. मग मग तोडू दे.
सगळे नुसते बोलतात.
राही हाय कर, हाय कर, हाय हाय.
तोडली.
हाय.
नाकात नाही बोट घालायचा.
शी बाबू शी.
दीदीकडून आलो आणि आता बघा जुगार खेळायला बसलोय जागरणासाठी. हे बघा आम्हाला बोलवतात जागरणासाठी आणि स्वतः झोपून जातात. या बघा.
अरे आमच्या खेळायला नाही आली ती दोघांच्या ना.
कोण
कोण?
हम्म.
ई? हा.
पैसे पैसे काढलं नको, नंतर खेळतो ते आले ना खपले, आता खपली.
ती चालक गाडी आहे ती. आता आम्हाला जागरण करायला लागेल.
खपली ती आता.
नको, तुम्ही चौघ बसा पहिले.
आम्ही 5 रुपये काय मामा विषय काय? 5 रुपये मांडी आणि 2 रुपये येवी.
अरे बारकी बारकी आहे तिथं.
1 रुपया 2 रुपये.
हा.
बोल काय केला?
आली ती तुझी बोल.
मी लावलं. सहा झालं.
लावलं.
हो, सहा झालं.
माझं पण 1 रुपया झाला.
सो
अरे तिघ जण आहे
अरे तिघा जण आहे.
ये तू ये,
बाय.
बाबा काय कर
ये तू ये ये
अंगाशी आला का बटाटा काय करू?
ये. 4 रुपये झालं. सांग, 4 रुपये झाले चला.
हे बोल पटकन.
माझं पण 7.
टाकू.
मग 1 रुपया.
पैसे द्या हा मला.
8.
कशाला अंगावर घेतलं?
बाबा कशाला?
माझं पण 8.
मग पेर आहे इकडे यावं नको पेर.
माझं पण 8.
ए बोले.
3 झालं, 3 झालं.
9.
माझं पण 9.
5 झालं.
हा.
10.
5.
माझं पण 10 झाला.
5.
पप्पा आम्हाला गुंतवू नका.
मग तुम्ही पॅक बघून पॅक व्हा.
का म्हणून तू ती
अरे बघा
तुझी
आधीच बोलली,
ना.
पेर आहे ती पेर आहे कोण बोल.
तिच्यानं काय नाही बोलली, काय नाही बोलली ती. बोलली की अशी लाईन मध्ये असला तर येऊ शकता काय.
Bigg Boss, Bigg Boss fan, Bigg Boss घर ये.
योग्य माझा 1 रुपया 11 रुपये.
11. त्याच्यानंतर तुमची बोलली 12.
7 रुपये.
12.
9 रुपये.
13.
13.
11 रुपये.
तुम्हाला नाही फुगवली ना तर 14.
14. 14.
11 न 13.
अहो, मला पैसे द्या तुम्ही.
15.
15.
13 न 15.
16.
16.
17.
17.
17.
19.
18.
18.
1 1.
कपवली तुला गुड्डा कपवली.
अय्या
कोणीच आमचं दोघांचं.
3 झाला.
20.
20.
5 झाला.
4.
5 5.
काकू चल. 1 चल.
1.
7.
2.
पप्पा टेन्शन ना
2.
9.
पप्पा इले.
3.
9.
3.
11.
पप्पाई दिलं म्हणजे आता बेकार आहे इथं.
4.
हर्षिका
1 आहे.
5.
कामांशी जाशील.
5.
3.
6.
6.
5.
याच्यावर लक्ष देस.
5 झालं बघ तुझे.
7.
7.
2.
8.
8.
4.
9.
9.
6.
10.
10.
8.
11.
मी बघितलं नव्हतं काय ते.
बोल.
किती झालं तुझा?
तुझं काय झालं? तुझं काय झाले?
काय माहिती बघ.
पैसे किती?
11.
11, 11 थांबू.
हा बघू.
पैसे घेऊन आलेली बॅग
कोणी?
आणि झोपली.
11, 12 आलो.
मी पॅक घेतो, घे 10 घेते मी रिटर्न.
गेली हर्षिका.
ए, तुला शो शो, तुला 13 14ची शो.
गुड्डाने आधीच गोलीला धोका दिलाय. दोन काय ना, माझ्यापेक्षा भारी आहे. ए, दादा आपली पार्टनरशिप.